जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, आपण हा बटाट्याचा किस केलेला आहे आणि पांढरा शुभ्र असा झालेला आहे आणि दिसायला पण सुंदर दिसत आहे. तर आता आपण हा तळून पण पाहूया. तर इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल छान गरम झालं की त्या तेलावरती आपण किस कशा प्रकारे तळून होते ते पाहूया. वा, छान मस्त सुंदर छान फुलतोय, अगदी मस्त खुसखुशीत असा झालेला आहे. तशा पद्धतीने हा बटाट्याचा किस सुंदर झालेला आहे. किस तळून चिवडा पण आपण बनवू शकतो, तसेच असाच पण आपण खाल्ला तरी चांगला लागतो. तर आपण या व्हिडिओमध्ये किस कसा बनवायचा याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. तर बघा, हा छान तळून घेतलेला किस आहे, बिलकुल तेलकट पण होत नाही. त्याच्यामध्ये हे शेंगदाणे थोडे तळून टाकलेले, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ. तर अशा प्रकारे हा उपवासासाठी चिवडा खूप सुंदर होतो. तर आपण बटाट्याचा किस कशा प्रकारे केला आहे त्याची संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. हे उन्हाळ्यामध्ये आपण करून ठेवलं ना तर वर्षभर आपण खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा चिवडा तयार आहे. वा, मस्त कुरकुरीत असा आणि झटपट होतो. किस असा बनवून ठेवला की समजा पटकन कोण पाहुणे आले, उपवासासाठी काही घरात उपलब्ध नसेल तर हा चिवडा आपण झटपट तयार करून पाहुण्यांना देऊ शकतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मोठे मोठे असे दोन किलो बटाटे घेतलेले आहेत मी. हा मी दोन किलोचाच करून दाखवते तुम्हाला. तर बटाटे त्याचे साल काढून पाण्यामध्ये टाकायचे, असं व्यवस्थित साल काढून घ्यायचं. शक्यतो असे बटाटे आहे ना लंबुळके घ्यायचे, त्यामुळे किस आहे ना असा लांब लांब पडतो. तर मी असे लंबुळकेच लांब लांब असे बटाटे निवडून आणलेले आहेत आणि बटाटे सुंदर भेटलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सगळं साल काढून पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही त्याला तामझाम नाही आहे आणि तुम्ही एकटं पण करू शकता.
आणि तो आणखीन ह्याचा हा जो किस आहे ना त्याच्यापासून तुम्ही भाजी पण करू शकता. समजा आता घरामध्ये काहीच भाजीला उपलब्ध नाही आहे तर हा थोडासा किस घ्यायचा आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचा आणि छान कांदा टोमॅटो घालून त्याची सुकी भाजी करू शकता. वरून कोथिंबीर वगैरे टाकायची आणि गरम गरम चपातीबरोबर वाह, खूप सुंदर लागते. जशी आपण कुरवड्याची भाजी करतो ना, कुरवड्याच्या तुकड्यांची, अगदी तशीच रेसिपी आहे बटाट्याच्या किसाची भाजी करायची. तर आता बटाटे छान पाण्यातून काढून घेतले, दुसरं स्वच्छ पाणी घेते आणि आता त्याच्यामध्ये हे आपण लांब लांब किस पाडून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हे सगळे बटाटे किसून घ्यायचे. तर बघा छान पडतोय किस. आणखीन थोडा जाडसर पाहिजे होता, पण अशाच पद्धतीची माझ्याकडे किसणी उपलब्ध आहे. थोडी अजून जाड असेल तर तुम्ही जाड पण करू शकता, म्हणजे मोठे मोठे ते पीस पडतात. तर अशा पद्धतीने हे सगळे बटाटे मी किसून घेणार. वा, मस्त पडतोय, लांब लांब पडतोय. बटाटे मोठे आहेत ना असे लांबसडक, त्यामुळे छान पडतायत. जरा सांभाळून करावं लागतं, नाहीतर बोटाला लागण्याची भीती असते. अगदी हळूहळू. तो शेवटचा तुकडा जो राहील ना तो तुम्ही बाजूला ठेवायचा. तुम्ही ते भाजीमध्ये वापरा किंवा भाजी करा त्याची, कारण ते छोटे छोटे तुकडे किसत बसाल तर हाताला लागण्याची भीती असते. तर सांभाळून किसून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हा सगळा बटाटा मी किसून घेत आहे. बघा सुंदर होत आहे. बटाट्याचं पाणी पण ते स्टार सगळं निघून जातं. आता सगळं हे किसून झालेलं आहे. दोन दोन पाण्याने धुवून घेतले. आता स्वच्छ पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये थोडीशी तुरटी फिरवून घेत आहे. आमचा कृष्णा पण बघा मध्ये मध्ये करतो, त्याला खूप आवडतं असं काम करायला. तर आता थोडा वेळ तुरटी फिरवून आणि थोडंसं मीठ टाकून ठेवून द्यायचं. तर याच्यामध्ये आता तुरटी आणि दोन चमचे मीठ टाकून हे तासभर मी भिजत ठेवणार. तसं दोन तास भिजत ठेवलं ना की छान पांढरा शुभ्र किस होतो. बघा कसा कृष्णा बसतोय आणि मध्ये मध्ये हात घालतोय. तर खूप सुंदर झालेला आहे हा किस.
तशा पद्धतीने हे तुरटी फिरवून झाली आहे. मीठ पण टाकलेलं आहे आणि भरपूर किस बुडेल एवढं पाणी टाकलेलं आहे. आता इकडं मी किस काढून घेतलेला आहे एक दीड तासानंतर आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं, ते थोडंसं मुरलेलंच असणार त्याच्यामध्ये. तर आता पाण्याला छान उकळीच आली आहे जवळजवळ. त्याच्यामध्ये हा सगळा किस टाकून घ्यायचा आणि छान ते त्याला वाफ द्यायची पंधरा ते वीस मिनटं. आपण चेक करणार तो शिजलाय का. असा बोट चेपे झाला ना की मग तो काढून घ्यायचा चाळणीने. तशा पद्धतीने आता पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया. तर अजून नाही झालेलं आहे, अजून थोडंसं शिजू द्यायचं. हां, असा तुकडा होतोय का बघायचं नख दाबून, नखाने दाबून. तर अजून होत नाही आहे. हां, आता होतोय, तरी पण अजून थोडंसं ठेवूया. त्याच्यानंतर मग आपण गॅस बंद करून घ्यायचा. तर जवळजवळ हा किस आता उकडून झालेला आहे. तर अशा पद्धतीने किस केला ना खूप सुंदर होतं, पांढरा शुभ्र होतो आणि चवीला पण अप्रतिम लागतो तो. आता हा तयार झालेला आहे. तर आपण हा सगळा चाळणी स्टीलच्या चाळणीवरती हा झाऱ्याने काढून घेणार आणि छान त्याला निथळू द्यायचं. तिकडे बाल्कनीमध्ये मी कपडा अंथरलेला आहे, चादर, आणि त्याच्यावरती हा सुकत घालायचा. याला प्लॅस्टिक नसेल तरी चालतं. तर अशा पद्धतीने हा गरमच आहे म्हणून मी अशा पद्धतीने हा टाकत आहे आणि टाकून थोडा पसरून घ्यायचा. थोडासा थंड झालेला आहे, थोडासा गरम आहे. तर अशा पद्धतीने हा सगळा उन्हामध्ये वाळून घ्यायचा, पसरून टाकायचा. वा, मस्त छान असा पसरून टाकला की दोन दिवस दोन दिवस अगदी भरपूर आहे त्याला वाळायला, कारण आता ऊन भरपूर पडते ना, कडक ऊन असतं. तर हा अशा पद्धतीने सगळा व्यवस्थित पसरून टाकायचा. चिटकला तरी काही प्रॉब्लेम नाही, तेलामध्ये टाकला की तो सुट्टा होतो.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे काय होईल, येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि अशा पद्धतीने नवनवीन रेसिपी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट्स पण करा. तर खूपच सुंदर अशा पद्धतीने हा चिवडा झालेला आहे. तुम्ही ह्याची भाजी पण करा.